नाशिकच्या सातपूर विभागातील श्रमिक नगरमध्ये कडेपठार चौकात दोघा टवाळखोरांनी दोन वाहनांच्या काचांची तोडफोड करून परिसरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. ही घटना आज पहाटे चारच्या सुमारास घडली असून या प्रकारामुळे कडेपठार चौक भागातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या वाहन तोडफोडीमुळे त्रस्त झालेल्या अरुण कोळी, सोमनाथ नागरे यांच्यासह स्थानिक नागरिकांनी माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांना बोलावून घेत टवाळखोरांनी केलेल्या वाहन तोडफोडीचा सर्व प्रकार कथन केला. दरम्यान घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलिसांच्या गुन्हे शोध पथकानं घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. तसेच सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध सुरू केलाय. तर या भागातील नागरिकांनी पोलिसांकडे कठोर कारवाईची मागणी केली आहे. तर माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनीही पोलीस प्रशासन नेमकं करतंय तरी काय असा प्रश्न उपस्थित केलाय.
त्यांनी या गोष्टीवर लक्ष द्यायला पाहिजे. हे आता हे नुकसानाला कोण कारणीभूत राहणार आहे? याच्यामुळे ना थोडं पोलिसांनी लक्ष द्यायला पाहिजे आणि इथं राऊंड मारायला पाहिजे रात्री.
तुमचं काय नाव?
अरुण कोळी.
कोणती गाडी तुमची?
ठीक आहे, पिकअप आहे.
ही पिकअप गाडी पाहिजे. पिकअप गाडी.
इथं दारू पिणारे यावं जुगार खेळणारे लोक आहे, इथं येऊन बसतात. गाड्यांना दगडं मारले त्यांनी, तर आ, पिले आणि बाटल्या पण फेकल्या इथं.
हे पहा, इथंच दारू पिली.
आणि पोलीस पण लक्ष देत नाही. आम्ही सकाळी साडेसात वाजता कंप्लेंट केली होती. पोलीस म्हणे आमका येईल तमका येईल, फलाना येईल, बिस्ताना येईल. पोलीस पण आमच्याकडे लक्ष देत नाही. माझी आता दुसरी तिसरी कंप्लेंट आहे, तिसरी कंप्लेंट आहे, तरी पोलीस लक्ष देत नाही.
दुसरा टाइम आहे, दुसरी कंप्लेंट आहे.
हे पोलिसांना माझी विनंती आहे, त्यांनी इकडे लक्ष द्यावा, आमच्या कमीत कमी नागरिकांच्या कंप्लेंटही घ्यावा. असं आहे. आम्हाला हा म्हणतो तिकडं जा तिकडं जा असं असं सांगता आम्हाला. पोलीस स्टेशनला तीन वेळेस गेलो तरी त्यांनी घेतली नाही कंप्लेंट.
उडवडीचे उत्तर का?
पोलीस तर लक्ष देत नाही आमच्याकडे, असं आहे.
वारंवार श्रमिक नगर भागामध्ये गाड्या तोडल्या जातात, खूप मोठ्या प्रमाणात दहशत निर्माण केली जाते, मुलांना मारहाण केली जाते. अनेक वेळा तक्रारी करूनही माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेबांशी अनेक वेळा बोललो, गस्त घातली जात नाही, गुंडांवर कारवाई केली जात नाही, जे लोक चोऱ्या माऱ्या करतात त्यांच्यावर कोणताही त्यांचं दडपण नाही आहे. आणि मग अशा पद्धतीने लोकांनी इथं राहावं कसं, हा खरा प्रश्न आहे. पोलिसांना वाटतं का आम्ही पोलिसांच्या विरोधात आहे. जेवढे ओपन पीस आहे, जेवढे मंदिर आहे, जेवढे उद्यान आहे, त्या ठिकाणी ही गुंड मुलं बसतात, लोकांच्या गाड्या फोडतात, लोक चोऱ्या माऱ्या करतात, मारतात. याच लोकांना काही लोक मदत करतात आणि आम्ही एवढी मदत करू, एवढं सहकार्य करून पोलिसांकडून नागरिकांना मदत होत नाहीये. हा खरा महत्त्वाचा विषय आहे. पोलीस काय आमचे दुश्मन नाहीये, पोलिसांची दहशत पाहिजे खरी, गुंडांची दहशत नको आहे, पण ती नाहीये. माझी विनंती आहे माननीय पोलीस आयुक्त साहेबांना की या सातपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेबांना आणि पोलिसांना सांगा. आता तर मला सोमनाथ नागरिकांनी सांगितलं का होलकर पोलीस स्टेशनला पोलीसच दारू प्यायला होता.
केदार नावाचा, विचारून घ्या.
बरोबर.
जर पोलीस दारू पित असतील तर लोकांना न्याय- लोकांना न्याय कसा मिळणार हो?
त्याला बोलताच येत नव्हतं सर.
तर माझी तुम्हाला विनंती आहे नलावडे साहेब, लो- तुम्ही गस्त घाला, गुंडांवर कारवाई करा. चोऱ्या माऱ्या होत आहेत, किती वेळा गाड्या फुटल्या श्रमिक नगरमध्ये. मला वाटतं ही दहावी पंधरावी वेळ आहे आणि त्यांच्यावर कारवाई न झाल्यामुळं इतकी दहशत निर्माण करतायत. ही दहशत थांबवावी, लोकांना मदत व्हावी, लोकांना सहकार्य करावं, ही माझी विनंती.
या प्रकारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून पोलीस प्रशासनानं त्वरित कारवाई करावी आणि या टवाळखोरांना जेरबंद करावं अशी मागणी होत आहे. सातपूर पोलीस ठाण्यात या तोडफोड प्रकरणी तक्रार दाखल करण्यात आली असून पुढील तपास सातपूर पोलीस करत आहेत.